जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या गावठी शास्त्रज्ञ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आता मी तुम्हाला जे काही जुगाड दाखवणार आहे, हे जुगाड असं आहे की आता आपलं शेत एक दीड किलोमीटर लांब आहे. आता ह्या बॅरलद्वारे आपण शेतीला औषध सोडित असतो, पण लाईटीचा असा प्रॉब्लेम आहे की लाईट एक तासभर आली तर अर्धा तास पण जाती, पंधरा मिनटं पण जाती. मग त्याच्याकरतानी शोकॉक चालू असतो. ह्यो कॉक चालू केल्यामुळं काय होते, आता आपण असा कॉक चालू ठेवला तर आता लाईट गेलेली आहे तर हा कॉक चालूच राहणार. मग लाईट गेल्याच्यानंतर माणसाला दीड किलोमीटरवरून किंवा एक किलोमीटर एक्स वाय झेड ज्याचं ज- जसं अंतर आहे त्यानुसार त्या माणसाला रानामध्ये पळत यावं लागते, का तर गाडी यावं लागते किंवा पळत यावं लागते. का तर ह्यो कॉक चालू आहे, हा कॉक औषधाचा संपू नये म्हणूनसाठी बंद करण्यासाठी इथपर्यंत यावं लागते. तर लाईट येईपर्यंत माणसाला एकतर इथंच थांबावं लागतं किंवा मग लाईट आल्याच्यानंतर परत घरून यावं लागतं. मग त्यासाठी आपण एक असं जुगाड बनवलेलं आहे की तुम्ही बघू शकता, ही चार इंची पाईपलाईन आहे. या चार इंची पाईपलाईनला आपण सोळा एम एमच्या <clears throat> बिटनी याला आपण होल मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लबरी वायसर टा बसवलेला आहे. आणि लबरी वायसरमध्ये हे करून आपण त्याच्यामध्ये हा अशा प्रकारचा टी बसवलेला आहे. पण हा टी आपण सोळा एम एमचा टी आपण आतल्या बाजूने खोसलेला आहे त्याला, जेणेकरून आता या ह्या टीला इतका प्रेशर आहे की बाहेरून जर नुसता आपण जर एल्बो एल्बोच्या जागी जर आपण जर नुसताच हे खोसला, हे म्हणजे सेम असा जर खोसला तर तो प्रेशरने निघून जाऊ शकतो. त्याकरता आपण काय केलेलं आहे, याला फक्त एल्बो टाकलेला आहे. एल्बो हे आतल्या बाजूने खोसलेला आहे, त्यामुळं काय होतं, एल्बो एल्बोचं हे तोंड आतमध्ये राहते, त्यामुळं निघून जाण्याचा विषय राहत नाही त्याला. आणि त्याला मग बाहेरून आपण हा एक साधा लबरी पाईप टाकलेला आहे आणि त्याच्या पुढं आपण हा कॉक केलेला आहे, त्याला सोळा एम एमचा कॉक केलेला आहे. याच्यातून आपण पुढं आपल्याला किती पाण्याचा पाणी टाकायची ती सिस्टीम आपण याच्यामध्ये केलेली आहे. फक्त आता याचा प्रॉब्लेम एवढाच आहे, ज्यावेळेस आपल्याला औषध पंपामध्ये भरायचं असेल त्यावेळेस जर हिटी आवळलेली असेल ना तर पाणी इथून बाराशे फूट लांब जाते, तर याला फुल प्रेशर राहतो. फुल फुल प्रेशर म्हणजे तुमचं एक मिनटामध्ये या तुमचा औषधाचा पंप एक मिनटात भरू शकतो, एवढं प्रेशर याला. पण याचा प्रॉब्लेम एवढाच आहे की ज्या टायमिंगला हिट खो हिटी खोललेली असेल का त्या टायमिंगला ह्या बॅरलमध्ये पाणी येत नाही, कारण इथं खुल्लं पाणी चालतं ना, तर त्या नळीमध्ये दाब राहत नाही, त्यामुळे हे पाणी वरती येत नाही. तर आता हे पाणी वरती येण्यासाठी आपण एक छोटंसं जुगाड केलेलं आहे. आता हे जुगाड मी तुम्हाला ज्यावेळेस लाईट येईन, आता लाईट गेलेली आहे, लाईट यायला एक दोन मिनटं बाकी आहेत, त्या दोन मिनटामध्ये मी तुम्हाला बाकीची प्रोसेस सांगतो की याच्यामध्ये पाणी कसं आलं पाहिजे. ज्यावेळेस लांब असेल त्यावेळेस पाणी फुल प्रेशर येते, पण इथं खुल्लं असल्यामुळं त्या पाईपात दाब नसल्यामुळं काय होते, त्या नळीत पाणी येतंय पण ह्या लेवललाच येते. ह्या लेवलच्या वरती बॅरल इतकं तीन फुटाचं बॅरल आहे, एवढ्या वरती जर पाईप उचलला तर या ह्या नळीतून पाणी वर येत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक जुगाड पण केलेलं आहे, ते तुम्हाला मी लाईट आल्याच्यानंतर हे दोन एक दोन मिनटात लाईट येणार आहे त्यावर मी दाखवतो. त्याच्या आधी आपण शेतकऱ्यांना रानात येण्याची गरजच ठेवलेली नाही आपण. तर ज्यावेळेस लाईट जाईन त्यावेळेस पाणी तुमचं खाली जाणारं म्हणजे शेतामध्ये औषध पडणारं बंद होणार आहे. आणि ज्यावेळेस लाईट येईन का त्यावेळेस ऑटोमॅटिक पाटपाण्याने तुमचं बॅरलमधून पाणी चालू होणार आहे. तर हे जुगाड मी तुम्हाला दाखवतो हे कसं केलेलं आहे. तर याच्यासाठी काय करायचं, शो दोनशे लिटरचा बॅरल घेतलेला आहे आणि ह्या बॅरलला काय केलेलं आहे आपण, हे बॅरलला फिटिंग करण्यासाठी एक इंचीचा एक इथं एक एल्बो मारलेला आहे आणि हे फिटिंग केलेली आहे पा याला बॅरलला. तर इथे एक एल्बो टाकलेला आहे. ही सगळी सिस्टीम एक इंचीची आहे आणि हा बॅरल तीन तीन फुटी हाईटचा बॅरल आहे. तर आपण काय केलेलं आहे, अडीच फूट अडीच फूट उंचीचाच फक्त हा U P V C pipe घेतलेला आहे अडीच फुटाचा. त्याला परत इथे एक एल्बो टाकलेला आहे, दोन एल्बो वापरल्यात आणि ह्या ठिकाणी एक एफ ही येलो वापरला, एल I वापरलेला आहे आणि त्याला पुढे नेपाल वापरलेला आहे आपण. तो नेपाल वापरण्याचं कारण एवढंच आहे की जर समजा टीच्या जवळ बॅरल नसेल बुवा एखाद्याला जागा ठेवायला, तर एखाद्याने असं लांब जरी ठेवला तरी पण याला आपण सोळा एम एमची ठिबकची नळी जोडून आपण पाटामध्ये सोडू शकतो. त्याकरता हे हे सिस्टीम जोडलेली आहे याच्यामध्ये. आणि हे याच्यामध्ये विषय असा आहे, ज्यावेळेस आपण याच्यामध्ये औषध खोलून टाकू या बॅरलमध्ये, तर याच्यामध्ये ह्या नळीतून वरून पाणी पडणार आहे आणि वरून पाणी पडणार आहे आणि औषध हे तळातून येणार आहे. तळातून औषध डायरेक्ट असं येणार आहे आणि इथं पडणार आहे. आणि हे जे तीन इंचीचा बॅरल आहे, पण आपण काय केलेलं आहे अडीच फुटच हाईट दिलेली ह्या सिस्टीमला आणि हे सहा इंचाचा गॅप मोकळा ठेवलेला आहे याच्यामध्ये पाणी पडण्यासाठी. हे पाणी ज्यावेळेस ह्या बॅरलची लेवल ज्यावेळेस पाण्याने ह्या लेवलला येईल त्यावेळेस याच्यातून पाणी पडायला सुरुवात होते ऑटोमॅटिक. मग याची सिस्टीम अशी आहे, ज्यावेळेस मोटर चालू होईल त्यावेळेस ह्या पाईपातून पाणी याच्या बॅरलमध्ये पडतं आणि बॅरलमधलं जे औषध आहे का ते तळातून ह्या पाईपाने वर येऊन इथून पडते असं. त्यामुळं ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेसच पाणी चालू होते आणि लाईट गेली की पाणी ऑटोमॅटिक बंद होते. ज्या टायमिंगला परत लाईट येईल त्यावेळेस ऑटोमॅटिक याच्यात पाणी पडायला सुरुवात झाली की याच्यातून तुमच्या पाटामध्ये पाणी पडायला औषध पडायला सुरुवात होती. म्हणजे ही सिस्टीम एक नंबर बनवलेली आहे. आता याच्यामध्ये कोणी म्हणेल की हा कॉक काय यासाठी केलेला आहे, तर आपण इथं पण आपण एक कॉक टाकू शकलो असतो यू पी व्ही सीचा. आणि सिस्टीम करताना सगळी यू पी व्ही सीमध्येच करा. म्हणजे याने काय होणार, ह्यो पाईप जरा स्ट्रॉंग असतो, जाड असतो, ते तुटत नाही. एकदा बनवलं की याची लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट मिळेल याचा. आणि एकदाच खर्च करायचा. आता याला याला पूर्ण खर्च आलेला आहे, एक दीडशे रुपयेच खर्च आलेला आहे, पण हा खर्च तुमचा लाईफ टाईम झाला, परत परत त्याला खर्च करायची गरज नाही. साधा पाईप टाकलं तर मग याला खर्च येतो. आणि याचं दुसरं आता हे कॉक करा, इथं कॉ इथं पण आपण एक हे टाकला असता, म्हणजे बॉल कॉक टाकला असता, पण बॉल कॉक हा ऐंशी ते नव्वद रुपयाला बसतो आणि हा जो कॉक टाकलाय का हा कॉक आपल्याला दहाच रुपयामध्ये मिळतो. आणि याचं बेनिफिट असं आहे की तुम्हाला प जरी हे करायचं फुल जरी केला त्याचा फुल जरी केला तरी शे पंधरा मिनिटाच्या आतमध्ये तुमचा बॅरल संपतोय. त्यामुळं आणि आणि आपल्याला एक एकराला भरणं करण्यासाठी, एक एकराचं पाटपाण्याने भरणं करण्यासाठी पूर्ण एक दिवस जातो. एक दिवस म्हणजे जवळजवळ आठ तास मोटर चालते तेव्हा एक एकराचं भरणं होते. आणि मग शे जर पंधरा मिनिटात जर बॅरल ह्या कॉकने संपत असेल तर मग हा नळ चांगला आहे ना, शॉर्टकटमध्ये आहे ना, जिथं ऐंशी नव्वद रुपये खर्च करायचे तिथं दहा रुपयातच काम होते. त्याकरता तो दहा रुपयाचा आपण कॉक टाकलेला आहे सिंपल साध्या प पद्धतीमध्ये. आणि मग याला टोटल खर्च आला आहे आपल्याला फक्त फक्त आणि फक्त दीडशे रुपये. आणि प्रत्येक तुम्हाला टीला फक्त ही सिस्टीम इथपर्यंत तुम्हाला सेपरेट करायला प्रत्येक याला इथं सोळा एम एमचं ड्रिल करायचं, त्याच्यामध्ये लब्बर टाकायचं आणि एक एल्बो आतून टाकायचं जेणेकरून बाहेर ते निसटू नाही म्हणूनसाठी. आणि ही सिस्टीम कंटिन्यू प्रत्येक टीला ठेवायची आणि हे फक्त पाईप याच्यामध्ये खोसायची सिस्टीम ठेवायची. हे फक्त तुम्हाला ही शो खर्च येतोय फक्त तीसच रुपये. आणि शो एकदा खर्च केला की हे तुम्ही लाईफ टाईममध्ये ज्या तुम्हाला ज्या तुकड्यामध्ये तुम्हाला जे काही करायचे तर तुम्ही त्या तुकड्यामध्ये हा बॅरल घेऊन जाऊ शकता आणि तिथं ठेवून ही प्रोसेस करू शकता. आता एक पाच दहा मिनिटामध्ये तुम्हाला मी लाईट आली, अजून लाईट आली नाही, दोन मिनटं देणार अजून आली नाही.
我是我们叫我们干的是，我我。
आता बघा लाईट आलेली आहे. आता हे तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं त्या पॉईंट पासून आपण वरती एवढा पाईपाचा तुकडा टाकलाय बॅरलच्या लेवलला. तुम्ही बघत असताना आता या पाईपामध्ये पाणी चालू झालेलं आहे. आता या पाईपामध्ये पाणी झालंय चालू. तर आता त्या बॅरलमध्ये हे पाणी मी टाकतो. आता याच्या ह्या ह्या याच्यामध्ये याचं आहे ना तुम्हाला औषध किती सोडायचे त्यानुसार ह्यो कॉक चालू कमी जास्त करायचा. आता हे तुम्हाला मी दाखवतो बॅरलमध्ये टाकून. आता बॅरलमध्ये पाईप टाकलाय. आता ज्या टायमिंगला हे बघा, आता बॅरलमध्ये पाणी टाकलंय त्याच्यातून पाणी औषध पडायला सुरुवात चालू झाली बघा. आता जसं जसं बॅरलमध्ये पाणी जास्त होईल तसं तसं इथं औषध वाढायला सुरुवात होणार. आता बॅरल कमी झालेला होता त्यामुळे आता लाईट आली, आता बॅरल चालू झालं. आता बघा पाणी पडायला सुरुवात झाली त्याच्यामध्ये. म्हणजे आता ज्या टायमिंगला लाईट येईल त्या टायमिंगला याच्यात याच्यातून पाणी याच्यात पडणार आणि तुमचा औषध चालू होणार. आता ज्या टायमिंगला लाईट जाईल त्या टायमिंगला याच्यातून पडणारं पाणी बंद होणार, औषध पण पडायचं बंद होणार. म्हणजे तुम्हाला आता लाईट गेल्यावर सारखं सारखं औषधाचा बॅरलचा कॉक बंद करायला आणि चालू करायला येण्याची गरज राहिलेली नाही. हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं लाईक करा, कमेंट करा.